राज्याचे कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या दौऱ्यात फिरत असताना त्यांनी जी शेतकऱ्यांची अवहेलना केलेली आहे ही फार विकृती त्यांची वाईट आहे आणि मला नाही वाटत त्यांनी अ, कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांचं कुठला चांगला निर्णय घेतलेला आहे. असल्या कृषी मंत्र्याचा पहिल्यांदा मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे निषेध करतो.
राजू शेट्टी साहेबांवरती टीका करत असताना सदाभाऊ, आपण याच्या अगोदर काय बोलत होता आणि आता आपण राजू शेट्टी साहेबांच्या बाबतीमध्ये काय बोलताय याचा थोडासा आपण विचार करावा. कारण याच्या अगोदर तुम्ही म्हणत होता की राजू शेट्टी साहेब आणि सदाभाऊ ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण सदाभाऊ आज तुम्हाला या सत्तेची सत्तेमध्ये एसीची हवा लागलेली आहे आणि त्याच्यामुळं खरं तर तुम्ही राजू शेट्टी साहेबांच्या विरोधामध्ये असं बोलत आहात. खरं तर मला वाटतंय की सदाभाऊ हे आता सध्याच्या काळामध्ये त्यांना कोणतंही मंत्रिपद नाही म्हणून खरं तर वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि म्हणून ते राजू शेट्टी साहेबांवरती टीका करत आहेत. कारण ते आत्ताच्या काळामध्ये एवढी सत्ता असताना सुद्धा ते भाजपच्या ताटाखालचं मांजर झालेले आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून मी सदाभाऊंना एक विनंती करतो की सदाभाऊ, काही काळापूर्वी राजू शेट्टी साहेबांनी त्याग केला आणि त्यावेळेस तुम्हाला या राज्याचं कृषी मंत्रीपद मिळालं, हे आपण न विसरता येत्या काळामध्ये कधीही राजू शेट्टी साहेबांवरती टीका करू नये अशा पद्धतीची आपणाला मी विनंती करतो.
हजार चोवीसमध्ये विधानसभेचं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या पक्षाने असं जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी सातबारा कोरा कोरा करणार. पण ज राज्याचे उपमुख्य उपमुख्यमंत्री जर म्हणत असतील की आम्ही आता सत्तेवर असताना तुम्हाला शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची कर्जमाफी देणार नाही, याच्यासारखं दुर्दैव नाही. जर दिलेला आपण शब्द पाळणार नसाल तर आगामी काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आंदोलन करणार आहे आणि त्यामध्ये फलटणसुद्धा सर्वात प्रथम आघाडीवर असणार आहे. आणि याचे दिलेल्या दिल्या जर तुम्ही आश्वासन पाळणार नसाल कर्जमाफीचं तर याचे परिणाम महायुतीच्या सरकारला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मार्फत भोगावे लागणार आहेत.